सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेच्या संयुक्त विद्यमानाने ANJANGAON SURAJI येथील प्रभामंगलम येथे औरंगाबाद जिल्ह्यातील पाटोदा येथील आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील, आमदार बळवंत वानखडे, खंजिरी वादक रामपाल महाराज, संदीप पाल महाराज, गटविकास अधिकारी विनोद खेडकर यांच्यासह अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम घोगरे, मार्गदर्शक शशिकांत मंगडे,
फार सरपंचासमोर एक टेन्शन आहे, कारण मोदीजी सरकारने सांगितलं होतं की दोन हजार बावीस मध्ये आपण सगळ्यांच्या घरकुलं देऊ आणि आज अशी परिस्थिती आहे की ते घरकुल आपण त्यांना देऊच नाही शकत. दोन हजार बावीस ते त्यांना आश्वासन होतं, ते सगळं फेल ठरलं. आणि आता अशी परिस्थिती आहे की आपण सरपंच आहोत, आपल्याला माहिती आहे, आपण खुर्चीवर बसल्यानंतर आपल्याला गावातला प्रत्येक नागरिक येतो, हो माझं घरकुल कधी येईल, परंतु आपण ते घरकुल देऊच नाही शकत, कारण आपल्याला एका गावाला पाच घरकुलं येतात आणि डिमांड जर म्हटलं तर अनेक प्रकारच्या डिमांड आहेत. आदरणीय खेडकर साहेब आहेत, तिथे आमदार साहेब आहेत, मी त्यांना सांगू इच्छितो की घरकुलाची जर परिस्थिती म्हटलं भाऊ.
राज्य संपर्क प्रमुख राहुल उके, राज्य प्रवक्ते दिनेश गाडगे, राज्य निरीक्षक राजकुमार मेश्राम, राज्य कोषाध्यक्ष सदाशिव ढेगे, अकोला जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडवे, राज्य प्रसिद्धी प्रमुख मंगेश तायडे, विभागीय अध्यक्ष पूजा काळे, जिल्हाध्यक्ष रणजित तिडके, जिल्हा संपर्क प्रमुख सचिन मेहरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख उत्तम ब्राह्मणवाडे, तालुका अध्यक्ष विवेक देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत सरपंच मेळावा आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार बावीस, आदर्श ग्रामसेवक पुरस्कार, आदर्श पोलीस पाटील, आदर्श शेतीमित्र व समाजरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले.
महाराष्ट्राच्या जनतेला सांगितलं की आपणही आपलं गाव आदर्श करू शकतो. आदर्श म्हणजे काय, तर ते आपल्या भाषणात सर्व सांगतीलच. त्यांनी मी त्यांच्या भाषण ऐकले, मी त्यांच्या कार्यक्रमात बऱ्याच ठिकाणी गेलोय. तर खऱ्या अर्थानं गावची लोक जे तुमची तुमच्यावर धुरा देतात गाव सांभाळण्याची, आणि त्यात खऱ्या अर्थानं त्यांची अपेक्षा व्यक्त दडलेली असते.
या कार्यक्रमाला राज्यातील तेहतीस जिल्ह्यातील सरपंच मंडळी उपस्थित होती. या मेळाव्यात अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. मेळाव्याचे आयोजन पुरुषोत्तम घोगरे पाटील यांनी केले होते.
चांगले नाही. साठ वर्ष फक्त माणूस जगू राहिला. किती? हे चारही जवान आहे समोर. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही किती वर्ष जगता? बरं आहे, तुम्हाला बरं आहे, ते आजची म्हणतोय बरं आहे. पन्नास साठ वर्षाच्या वर माणूस जगायला चांगला. हा, चाळीस करा. आम्ही हे केले. माझ्या इथे पाच प्रकारचे पाणी आहे. एका घराला पाच नळ, साधं पाणी, जायकडून आणलेलं पाणी, आरोचं वीस लिटर पाणी, सकाळी पहाटे पाच ते आठ आंघोळीला गरम पाणी, आणि आता नवीन फिल्टर घेतले आम्ही, त्याला का अल्कलाईन म्हणजे जपानच्या मशनी. शाहरुख खान, अमिताभ बच्चन, शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब पिते ते पाणी. माझ्या गावातली रोजानं जाणारी बाई बगला पाणी घेऊन जाते. हे सगळं काय आहे, याची गरज काय आहे? कारण आपलं आयुष्य रोज कमी होऊ राहिलं. खाण्यापिण्याचा केला, समुद्र आणला, काय नाही, साधं सोपं अन्न, वस्त्र, निवारा, हवा या गोष्टीवरच काम केलं. याच्या व्यतिरिक्त काय केलं? तीन हजार एकर जमीन कोरडवाहू होती, आज तीन हजार एकर बागायत आहे. गावात शंभर टक्के झाड आहे आणि ते फळाचे झाड आहे. माझ्या इथे दोन हजार नारळाच्या झाडाला नारळ लागू राहिले. एका एका नारळाला शंभर शंभर नारळ आहे. दोन हजार नारळांना नारळ किती निघत असते? आमच्या स्मशानभूमीत या वर्षी जवळजवळ पन्नास साठ क्विंटल जांभळे निघाले असेल. पाच सहा गोष्टीवर काम करा. माझी इतर सरपंचाला हात जोडून विनंती आहे, पाणी स्वच्छ प्या, झाडं फळाचे लावा, गावात स्वच्छता ठेवा, मुलांचं शिक्षण चांगलं करा आणि वयस्कर म्हातारे जे लोक असेल त्यांना गावाने ग्रामपंचायतीने चांगलं सांभाळा, त्यांना सन्मान द्या.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURAJI.